राम राम मंडळी. देखा, आपलं कोंबडीना खुराडं कितलं भारी शे मस्त. काही भीती नाही, काही टेन्शन नाही, कुत्रा मांजरनं काहीच टेन्शन नाही. आणि देखा, आपल्या कोंबडीसनी मस्त अंडा देल तसं आता आपण अंडा काढू.
तर तीन अंडा त्यासनी दिन्यात आणि आता अजून एक अंडा देल कोंबडीने. तर काढ.
आणि तिसले आम्ही खाद्य वगैरे मधारच टाकतो सध्या अजून. तर तिसने आज का चार अंडा दिले तस.
आणि तिसले बाजरी वगैरे बी टाकतोस आम्ही. आणि आता तिसले खाद्य म्हणे रानमेवा आणलेले देखा.
शेवगाना पाला.
शेवगाना पाला. तर शेवगाना पाला का टाकना पडस की त्यासले नॅचरल कॅल्शियम भेटस, त्यांना करता टाकना पडस. तर देखा, तो शेवगाना पाला सुद्धा त्या आवड खाले खातीस. नुसतं टाकाना उशीर आहे, लगेच त्या खातीस मस्त. शेवगाना पाला टाकी दिना का मग त्या हेल्दी राहतीस. त्यांना मग शेवगाना पाला टाकना पडस तिसले खावाले.
तर आम्ही एक वेळेस तरी शेवगाना पाला हे टाकतसच.
दिवसमा.
दिवसभरमा.
टाकावा लागस तिसले. त्या मस्त खातीस मग.
4 वाजेनंतर आम्ही तिसले मोकळं सोडतस.
हां, रोज संध्याकाळी, कारण दिवसभर आपलं बी बाहेर कामेनिमित्त फिरणं राहत, मुंगूस किंवा कुत्रं मांजरं, त्यामुळे त्याचं थोडंसं सिक्युरिटी राहत. आपल्याकडे गावरानी पिल्ला बी भेटतस, पण यावेळेस काही पिल्ला मागडेल नाही आता. कसा वाटला आज ना व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि Savitapatilahirani या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.